2 हा मूवी बघून आलेला आहे. साहेब, मूवी कशी वाटली आणि काय कशी प्रतिसाद आहे लोकांचा?
मूवी खरं तर म्हणजे खूप छान आणि खूप सुंदर अशी बनवलेली आहे, ज्याच्यात आम्हाला शिंदे साहेबांनी जे काही जनतेसाठी केलेत कामं आजपर्यंत, ते सर्व त्या पिक्चराच्या मार्फत दाखवलेले आहे जनतेला. आणि त्यांच्यासोबत जे उबाठा गटाने जे काही त्यांच्यावर वागणूक झालेली आहे आणि त्यांनी कसं पक्ष शिवसेना आपला एक स्वतःचा आपल्या बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना कशी निर्माण झाली, ते सगळं त्या पिक्चरच्या मार्फत जनतेच्या निर्देशात आणलेलं आहे.
प्रतिसाद कसा आहे?
खूप सुंदर प्रतिसाद आहे एकदम.
1000 तिकीट इथं मोफत वाटली गेली.
1000 तिकीट मोफत वाटली, प्लस दुपारी आम्ही एक शो एक्स्ट्रा दाखवला जनतेला.
उद्या पण शो आता फ्री मिळणार आहे.
उद्या आम्ही 100 तिकिटांची बुकिंग करून लोकांना अजून दाखवणार आहेत. लोकांचा प्रतिसाद असल्यामुळे आम्ही एक्स्ट्रा एक शो 100 माणसांचा उद्या ठेवलेला आहे.
त्याचा तर टायमिंग काय असेल ते शो?
त्याचा दुपारचा टायमिंग ठेवलेला आहे आम्ही.
आता उत्कृष्ट एकदम प्रतिसाद आहे.
खूप खूप.
तर काय वाटतं तुम्हाला आजच्या?
बरं वाटतं ते ना, एकदम छान वाटतंय. मूवी पण एकदम छान आहे, एकदम ठीक आहे.
नाव सर आपलं?
माझं नाव भारत सिंग.